बटाट्यांना महागाईची झळ, दुप्पट किमतीने वाढले बटाट्यांचे भाव. एपीएमसी बाजारात विविध राज्यातून बटाटे दाखल होत आहेत. मात्र यंदा आवक कमी असल्यामुळे दर वाढत चालले आहेत. खराब हवामान आणि कमी आवक निघत असल्याचा फटका बसत आहे. उत्तर प्रदेशमधून जास्त माल येत आहे, तिथे बटाटे महाग झाल्याने मुंबई मार्केटमध्ये सुद्धा महाग झाले. आज एपीएमसीमध्ये 19,000 बटाट्यांची आवक झाली आहे. मागील आठवड्यात 10 रुपयांनी विकणारा बटाटा आता 20 रुपयांनी विकला जातो. त्यामुळे बटाट्याचे पीक कमी निघत असल्यामुळे महाग झालंय. यापुढे सुद्धा बटाट्यांचे भाव हे वाढतच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
Sir, सध्या बटाट्याचा रेट किती आहे आणि कशामुळे वाढला आणि आवक किती आणि कुठून येतात?
बटाटाचा रेट आता हे 15 ते 20 रुपये सरासरी चालू आहे मुंबई मार्केटमध्ये. युपी वरून जास्त प्रमाणात आवक येते, एमपी वरून पण येते बटाट्याची. आणि युपी मध्येच आता कोल्ड स्टोरेज भरण्याच्या प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे लोक आता माल हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवत आहे, त्यामुळे आवक कमी प्रमाणात येत आहे आणि त्यामुळे बटाटे जागेवरती युपी मध्ये टाईट झाल्यामुळे इथे मुंबई मार्केटमध्येही बटाटे महाग झालेले आहेत.
सध्या आवक किती आहे बटाट्याची?
बटाट्याची आज 19,000 पिशवी आवक आहे. 40 ते 45 गाड्या दरम्यान आवक झालेली आहे.
महाग होण्याचं कारण काय?
महाग होण्याचं म्हणजे आता बटाट्याचं नवीन पीक निघालेलं आहे, ते कमी प्रमाणात निघालेलं आहे, कारण गेल्या वर्षी बटाटे खूप म्हणजे मंदीमध्ये विकलेले आहेत, त्यामुळे लोकांचं त्यात खर्चही निघालेला नाहीये, उत्पादन खर्च. त्यामुळे या वर्षी कमी प्रमाणात लागण झालेली आहे.
कितीने आवक आल्या? पहिले किती किंमत होती, आता किती?
पहिली आता समजा एक 15-20 दिवसापूर्वी बटाटे विकत होते 10 ते 12 रुपये, 13 रुपये, पण तेच बटाटे आज 15 ते 18 ते 20 रुपये पर्यंत विकायला लागलेले आहेत.
हे मार्केट स्थिर होईल का वाढत जाईल?
नाही, बटाट्याचं मार्केट ह्या वर्षी वाढत राहील असं अंदाजा दिसत आहे.
ग्राहक आहेत का खरेदी?
हो, आहेत ना, ग्राहक खरेदी करत आहेत.